नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून इयत्ता पहिली विषय मराठी पाठ क्रमांक दहा सोहमचा दिवस हा अभ्यासणार आहोत. या पाठामध्ये जे दिले आहे ते आपणास या व्हिडिओमध्ये दिसेल. तर चला हा व्हिडिओ पाहूया. सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून अंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो, आई बाबांना नमस्कार करतो, तयारी करून शाळेत जातो, गुरुजनांना नमस्कार करतो, शाळा सुटली की घरी येतो, मित्रांसोबत खेळायला जातो, घरी येऊन हातपाय धुतो, त्यानंतर अभ्यासाला बसतो, आई बाबा आजी आजोबांसोबत जेवतो, रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. तर हा झाला सोहमचा दिवस. उद्या वर्गात आल्यावर मला तुमचा दिवस कसा असतो हे नक्की सांगा हां. आणि हो, येताना लिहून देखील आणा.
धन्यवाद.